मुलीचं माहेरपण. आज सीमा नेहमीपेक्षा जरा लवकरच उठली. सकाळपासून कामांची लगबग सुरू होती तिची. सकाळी सगळ्यांना नाश्ता दिल्यावर ती लगेचच दुपारच्या स्वयंपाकाला लागली. सासूबाई म्हणाल्या, अगं करू थोड्या वेळाने, कसली घाई करतेस? आधी शांततेने नाश्ता तरी करून घे, मग करू दोन्ही मिळून. तरी पण सीमाने नाश्ता करत करतच कुकर लावलाच. काल रात्री सीमाने तिच्या नवऱ्याला राजला सांगितले होते की ती भाऊबीजेसाठी पाच सहा दिवस माहेरी जाणार आहे. त्यानेही तिला जाण्यासाठी होकार दिला. काळजी घे, येतो मी पाच सहा दिवसांनी तुला नेण्यासाठी, असं म्हणून तो हॉलमध्ये निघून गेला. दुपारच्या जेवणाची वेळ झाली तसे सीमाने तिच्या नवऱ्याला व सासऱ्यांना जेवायला वाढले. नंतर सासू सुना दोन्ही मिळून डायनिंग टेबलावर जेवायला बसल्या. सीमाचे पूर्ण लक्ष दरवाजाकडेच होते. सीमाच्या लग्नाला पाच महिने झाले होते. यंदा तिची पहिलीच दिवाळी होती. सीमाची पहिलीच दिवाळी होती म्हणून सासूबाईंनी तिला महागडी साडी घेतली होती. लक्ष्मीपूजनही जोडीने केले होते. सासूबाईंच्या मदतीने सगळे फराळाचे पदार्थही केले होते. खूप उत्साहाने ती हे सगळं करत होती. लक्ष्मीपूजन झालं की आपल्याला माहेरी जायला मिळणार म्हणून ती खूप आनंदात होती. आणि लक्ष्मीपूजन झाल्यानंतर भाऊबीजेसाठी तिचा भाऊ विनोद तिला घ्यायला येणार होता म्हणून तिचं कोणत्याही गोष्टीमध्ये लक्षच लागत नव्हतं. कालपासूनच माहेरी जायचं म्हणून बॅगाही तिने पॅक करून ठेवल्या होत्या. सीमा, अगं ए सीमा, सासूबाई जोरात ओरडल्या तशी सीमा भानावर आली. काय गं, केव्हापासून मी तुझ्याकडे पोळीचा डबा मागते आहे, पण तुझं लक्षच नाही माझ्याकडे. सॉरी आई, लक्षच नव्हतं. सीमाने अवघडल्यासारखं सासूबाईंना पोळीचा डबा दिला, कारण तिचं लक्ष सर्व दाराकडेच होतं. तेवढ्यातच दारावरची बेल वाजली. सीमाला वाटलं आपला भाऊ विनोद आला असेल म्हणून ती घाईघाईने उठली. अगं कुठे चाललीस? बस, जेवण कर नीट. बाबा आहेत हॉलमध्ये, ते उघडतील दरवाजा. सीमा परत जेवणाच्या टेबलावर बसली. आता बाबांनी हॉलचा दरवाजा उघडला तर बाहेर खरोखरच विनोद आला होता सीमाला नेण्यासाठी. सासूबाई म्हणाल्या, अगं सीमा, सांगायचं ना विनोद येणार होता म्हणून. सीमा काहीच बोलली नाही. अरे विनोद, ये जेवायला. नाही नाही, घरून जेवण करून आलोय मी. मग सीमाचं जेवण झाल्यावर विनोदसाठी तिने चहा केला. अगं ताई, झालं का तुझं आवरून? जाऊ आपण थोड्या वेळात. सासूबाईंनी विचारलं, का, कुठे जायचंय तुम्हाला? त्यावर विनोद म्हणाला, आज मी माझ्या ताईला भाऊबीजेसाठी न्यायला आलो आहे. ताईने सांगितलं नाही का तुम्हाला? नाही, ती काहीच बोलली नाही. काय गं सीमा, सांगायचं ना मला. सीमा मनातच पुटपुटली, यात काय सांगायचं? दिवाळीला तर प्रत्येक मुलगी सासरहून माहेरी जाते. सासूबाईंनी सीमाला म्हणाल्या, आज तू कशी जाऊ शकतेस? अरे विनोद, आज आशा येणार आहे. असेही ती खूप लांब राहते, खूप दिवसांनंतर येत असते. राहू दे सीमाला चार दिवस. भेटतील दोन्ही. नंतर मी सीमाला पाठवून देईल माहेरी. मग सासूबाई सीमाकडे बघत म्हणाल्या, भाऊबीजेला नणंद घरी येईल आणि तू माहेरी जाशील? तशी माझी लेक काही नेहमी येत नाही. असे चार दिवसांनी मी सीमाला राजबरोबर पाठवते. विनोद सीमाचा लहान भाऊ, त्याच्यामुळे तो काहीच बोलू शकला नाही. ठीक आहे ताई, येतो मी. आपल्या ताईला त्रास होऊ नये म्हणून तो काहीही न बोलताच तिथून निघून गेला. सीमा आता जरा हिरमुसलीच. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. सासर आणि माहेर गावातच असल्यामुळे माहेरी जाणं झालंच नव्हतं. हुब्याहुबी भेटायला जायचं आणि परत यायची ती. आज तिला आईबाबांना भेटण्याची तीव्र इच्छा होती. पण आता कोणाला काहीही न बोलता ती घरातील कामे आवरायला लागली. राज आशाताईला घेण्यासाठी गेला होता. तो पाच वाजेपर्यंत तिला घेऊन घरी आला. सीमा तिच्या रूममधून आवरासावर करण्यात व्यस्त होती. आशा आल्यामुळे आईबाबांना खूप आनंद झाला. अगं सीमा, आशा आली बघ. सासूबाईंनी सीमाला जोरात आवाज दिला. तसा राज चमकलाच. कारण त्याला वाटत होते की सीमा दुपारीच माहेरी गेली असेल. अगदी गावातलंच माहेर असून देखील सीमाला माहेरी जायला शक्य होत नसायचं. सीमा बाहेर हसऱ्या चेहऱ्याने आली, पण मनातून ती नाराज होती. अगं वहिनी, तू माहेरी गेली नाहीस? पहिलीच दिवाळी ना तुझी? ताई, तुम्ही येणार होतात ना, म्हणून नाही गेले मी. जाईन नंतर. अगं पण आई बाबा आणि राज होते ना इथे. आशाताईची चहा-पाणी करतानाच ती त्यांची चौकशी करू लागली. आशाला जाणवत होतं की सीमा नाराज आहे. आशाने सर्वांसाठी गिफ्ट आणले होते ते सर्वांना दिले. सीमा किचनमध्ये गेल्यावर राजने तिच्या पाठीमागे गेला व तिला विचारलं, तू माहेरी जाणार होतीस ना, मग का गेली नाहीस? घरात कोणत्याही प्रकारचा वाद नको म्हणून सीमाने हसतच सांगितलं, आत्ताच ताई आल्या आहेत. ताईंना भेटून जाईन मी तीन चार दिवसात. मग राजने विचारलं, विनोद तुला घ्यायला आला नाही का? आला होता, पण आई म्हणाल्या ताईला भेटून जा तीन चार दिवसात. अहो तसंही माझं माहेर गावातलंच आहे, जाईन मी नंतर. सीमाच्या बोलण्याला चेहरा साथ देत नव्हता. ती नाराज दिसत होती म्हणून राज तिला म्हणाला, सीमा तू तुझ्या हक्कांसाठी बोललं पाहिजेस. अगं पण ताई आपल्या माहेरी येते तर तू पण तुझ्या माहेरी जायला नको का? चल मी आईशी बोलतो. नका हो, नका बोलू. तक्रार केली म्हणतील त्या. इकडे आशाही आईला दबक्या आवाजात विचारत होती, सीमा माहेरी का गेली नाही म्हणून. मग आई म्हणाली, अगं तू इतक्या लांबून येतेस, मग तुला भेटण्यासाठीच मी चार दिवस राहा म्हणून सांगितलं तिला. आता आशालाही कळालं होतं सीमा नाराज का आहे. मग तिने हळूच आईच्या कानात सांगितलं, जाऊ द्यायचं ना तिला माहेरी. आता इतके दिवस काय तीच होती का माझं माहेरपण करायला? तू आहेस ना, मग कशाला हवी ती? अगं आई, कशाला तिला इथे थांबवलंस? आपल्याला मोकळेपणाने गप्पा पण मारता येणार नाही किंवा कुठे एन्जॉय पण करता येणार नाही. अगं ती असली तर आपल्याला मोकळेपणाने वागता येणार नाही. आईने क्षणभर विचार केला आणि म्हणाली, हो, तुझं म्हणणं पण बरोबर आहे. मग सासूबाईंनी सीमाला आवाज दिला तशी सीमा किचनमधून येत म्हणाली, आई मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला आता सुरुवात करते. काय बनवू तेवढं सांगा. सासूबाईंची इच्छा नसतानाही सीमाला म्हणाल्या, अगं विनोदला फोन कर आणि सांग त्याला यायला. त्याच्याबरोबरच जा भाऊबीजेसाठी. आणि हो, चार पाच दिवस तुला राहायचे असेल तर राहा. आता सीमा खूपच आनंदात झाली. तिने तिच्या रूममध्ये जाऊन पटकन विनोदला फोन केला व घ्यायला ये म्हणून सांगितलं. सामान तर तिने कालपासूनच पॅक करून ठेवलं होतं. आई अचानकच जाऊ देण्यासाठी कशा तयार झाल्या याचं तिला आश्चर्य वाटत होतं. ताई आल्या आणि काहीतरी चमत्कार झाला हे मात्र नक्की असं तिला वारंवार वाटत होतं. मग न राहून सीमाने आशाताईला तिच्या खोलीमध्ये बोलावलं. ताई, आई कशा काय मानल्या मला माहेरी जाऊ द्यायला? सांगा ना प्लीज. अगं आहे आमच्यातलं गुपित, तू जा माहेरी. अगं मी जसं माहेरपणाला आले तसं तुलाही वाटत असेल ना जावंसं? अगं तुला नाही समजायचं की घी सीधी उंगली से ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पडती है. माहेरी जायला मिळणार म्हणून सीमा आता खूपच खुश होती. आशाताईबद्दलचा तिचा आदरभाव अधिकच वाढला होता. सीमाला विनोद घ्यायला आल्यावर आशा तिला गाडीपर्यंत सोडण्यासही आली. नंतर नाराज वाटत असलेल्या आईजवळ आशा गेली आणि म्हणाली, अगं कसली चिंता करतेस, मी आहे ना इथे. चल स्वयंपाकाची तयारी करू आपण. मी करते आज स्वयंपाक, लेकीच्या हातचं खाऊन तर बघ. स्वयंपाक सुरू असताना आईच्या आणि आशाच्या गप्पा सुरू होत्या. आशा म्हणाली, आई अगं एक नेहमी लक्षात ठेव, नात्यात असं बळजबरीने मानसन्मान, आदर, आपुलकी मिळवता येत नाही. तू सीमाला थांबवलं होतंस, तीही थांबली. पण मनात एक अढी निर्माण झाली होती तुझ्याबद्दल आणि माझ्याबद्दल. काही चूक नसताना माझ्याबद्दल तिच्या मनात तेढ निर्माण झाला असता. आई, नणंद भाऊजाईचं नातं असंच असतं गं. अगदी नणंद म्हटली की भावाच्या संसारात हस्तक्षेप करणारी. असंच सर्वांचं मत असतं. मुलीचं काही घडलं की त्यात मत पक्कं होतं आणि मग उगाच द्वेष निर्माण होतो. तुला कळलं ना मी काय म्हणते? हो गं, कळतंय. हे बघ, यानंतर जेव्हा वाटेल तेव्हा तिला माहेरी जाऊ दे. उगाच माझी मुलगी येते म्हणून तिला थांबवत जाऊ नकोस. अगं लग्नानंतर सुरुवातीला असतं गं माहेरची ओढ, पण नंतर मुली रमतात संसारात.
आता तुझंच बघ. तू जास्त जातेस का माहेरी? नाही ना? आणि आई बाबा आहेत तोपर्यंतच जातात मुली माहेरी. ते गेल्यावर माहेर नावालाच उरतं. तेच म्हणते मी. म्हणून जाऊ दे सीमाला. अगं संसार सुरू झाला, मुलं बाळं झाली की जबाबदाऱ्या वाढतात आणि नाही होत जाणं. आई, म्हणूनच म्हणते, सीमाला पण तिचं माहेरपण भोगू दे. राज आईचं आणि ताईचं बोलणं ऐकत होता. ताईने समजवल्यामुळेच सीमाला माहेरी जायला मिळालं हे त्याला आता कळालं होतं. म्हणूनच त्याला आपल्या ताईवर खूप अभिमान वाटत होता. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.